Hi everyone, this is Suraj and welcome to my mini vlog. दिवस रोज सुरू होतो, पण प्रत्येक दिवस मनात काहीतरी वेगळं सोडून जातो.
आपलं मॉर्निंग रुटीन कंप्लीट करून संपूर्ण रूम आवरले आणि स्वतःला रेडी केलं. शूज घातले, क्लासला जायला निघालो.
हे फक्त शूज घालणं नाही, हे स्वतःच्या जबाबदाऱ्यांकडे टाकलेलं एक पाऊल आहे.
नंतर क्लासला पोचलो. आज क्लासमध्ये कार चालवण्यापूर्वी कुठल्या गोष्टीची काळजी घेणे आणि त्याचप्रकारे कुठल्या 7 स्टेप फॉलो करणे या सर्व महत्त्वाच्या गोष्टी माहिती करून घेतल्या आणि रूमवर जायला निघालो. भूक लागली की थांबतो, कारण स्वतःची काळजी घ्यायलाही शिकतोय. म्हणूनच नाश्त्यासाठी काकांकडून पोहे घेतले.
तर रूमवर आलो, रूमवरची उर्वरित कामे केली आणि नाश्ता करायला बसलो. नाश्ता साधा आहे, पण हे खाऊन सुद्धा आजचा दिवस पूर्ण झाल्यासारखा वाटतो.
पेटपूजा करून कामदुजा करायला बसलो. म्हणजेच काय, तर बुक रीडिंग करायला बसलो. रीडिंग बरेच दिवस झाले होते केलं नव्हतं, त्यासाठी बुक घेतला आणि रीडिंग करायला बसलो. तर आजच्यासाठी एवढंच. भेटूया उद्या अशाच मिनी ब्लॉगमध्ये. धन्यवाद.